मुंबईची आन बान शान म्हणजे नवसाला पावणारा लालबागचा राजा. पण तुम्हाला हे माहीत आहे का, लालबागच्या राजाला लालबागचा राजा आणि नवसाला पावणारा गणपती असे का म्हटले जाते? चला तर मग जाणून घेऊया आजच्या कथेमधून. तर नमस्कार मंडळी, मी prajwalilokhande तुमच्या सर्वांचं स्वागत करते ऑल इन मराठीच्या कथा गौरीसुताची या सिरीजमध्ये. तर ही आहे आपली आजची सातव्या दिवसाची सातवी कथा. चला तर मग सुरू करूया. ही गोष्ट आहे एकोणीसशे बत्तीस सालची. तेव्हा मुंबई हे शहर बॉम्बे नावाने प्रसिद्ध होतं आणि ते इंग्रजांच्या दृष्टीने फार महत्त्वाचं होतं. देशाची राजधानी असलेल्या दिल्लीपेक्षा मुंबई हे शहर अधिक वरचढ मानले जात होते, कारण मुंबईला समुद्रकिनारा हा जवळ होता आणि त्यामुळे इंग्रजांचा बराचसा कारभार सोपा होत असे. या काळात अनेक उद्योगधंदे उदयास आले, जागोजागी नवीन कारखाने सुरू झाले. त्यामुळे मुंबईचे पूर्ण स्वरूपच बदलून गेले. यातच अजून एक नवीन क्षेत्र उदयास आलं आणि ते होतं टेक्स्टाईल मिल्स, म्हणजेच कापड गिरण्या. त्यामुळे अनेकांना रोजगार मिळाला आणि या कापड गिरण्यांमध्ये काम करणारे लोक लालबाग परळ या भागातच स्थायिक झाले. त्यामुळे जागेची कमतरता भासू लागली. जागेची कमतरता भासत असल्यामुळे इंग्रज सरकारने तेथील पेरू चाळ आणि त्या चाळी बाजूचे मार्केट हटवण्याची योजना आखली. त्यामुळे या मार्केटमधील मासे विक्रेत्यांपुढे जागेचा प्रश्न उभा राहिला. त्यांना काय करावं हे सुचत नव्हतं. तेव्हा लोकमान्य टिळक यांनी पुण्यामध्ये चालू केलेला सार्वजनिक गणेशोत्सव मुंबईतही पसरत होता. मुंबईतही अनेक मंडळे स्थापन झालीच होती. यातच या मासे विक्रेत्यांनी एकत्र येऊन बाप्पाला साकडं घातलं की आम्हाला आमच्या हक्काची जागा मिळू देत, आणि त्यांनी प्रयत्न करायला सुरू केले. त्यातील इतर व्यापारी आणि प्रतिष्ठित लोकांनीही त्यांना मदत केली. अखेर एका वर्षाच्या आतच या सगळ्यांना यश मिळालं. मासे विक्रेत्यांना हक्काची जागा मिळाली. या आनंदातच त्यांनी एकोणीसशे चौतीस साली पहिली गणेश मूर्ती आणून तिची स्थापना केली. स्थापनेच्या पहिल्याच वर्षी नवसाला पावणारा राजा म्हणून लालबागच्या राजाची कीर्ती प्रसिद्ध झाली. लालबागच्या मार्केटमध्ये बसणारा गणपती म्हणून लोक याला लालबागचा राजा असे म्हणू लागले. दरवर्षी या गणपतीला पाहण्यासाठी लोक मुंबईतूनच नाही तर मुंबईच्या बाहेरूनही लाखोच्या संख्येने येतात. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला याआधी लालबागच्या राजाचा इतिहास माहिती होता का हेही आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण उद्या अजून एक नवीन कथा तुमच्या भेटीला येणार आहे.